नमस्कार. नंदिनीला जीवा आणि काव्याचं सत्य समजलेलं असतं, त्यामुळे नंदिनीला खूपच जिव्हारी लागलेलं असतं. त्यावेळेला काव्या नंदिनीला खूप समजवण्याचा प्रयत्न करते, पण नंदिनी मात्र काव्याला झिडकारते आणि तिथून सरळ निघून जाते. इकडे सगळेजण घरी आलेले असतात, पण नंदिनी मात्र घरी आलेली नसते. तेव्हा जीवा मालिनीला बोलतो, आई नंदिनी कुठे आहे? तेव्हा लगेच मालिनी बोलते, अरे तुम्ही सगळेजण तर फार्म हाऊसवरती गेला होतात ना, मग नंदिनी कुठे आहे? म्हणजे नंदिनी तर तुझ्या सोबतच असणार ना. तेव्हा लगेच जीवा पार्थकडे बघत बसतो. त्यावेळेला पार्थ जीवाला बोलतो, म्हणजे नंदिनी रात्रभर घरीच आली नाही? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, खरं तर दादा मी तेव्हाच तिच्या सोबत यायला पाहिजे होतं. त्यावेळेला काव्या उगाचच काळजी दाखवते. त्यावेळेला जीवाला खूप राग येतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, काव्या गप्पा बस, मुळात तुला काळजी दाखवायची गरजच नाही, एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस तू आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. अगं तू असं कसं काय वागू शकतेस? खरं तर तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीला मला धडा शिकवायचा आहे म्हणजे आहे, आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या, जीवा, जर का तुम्हाला जरा सुद्धा नंदिनीबद्दल काळजी असेल ना तर तुम्ही हे सत्य सांगितलंच नसतं. त्यावेळेला मालिनी बोलते, कोणतं सत्य? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्य आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि त्या दोघांना लग्न करायचं होतं. तेव्हा मात्र मालिनी बोलते, काय? आणि ही गोष्ट नंदिनीला कळाली? त्यावेळेला लगेच मालिनी असं बोलताच पार्थ बोलतो, हो ना, नंदिनीला ही गोष्ट कळाली. आता तर मला काय करावं तेच कळत नाही, पण जे काही आहे ते सर्व तुमच्याजवळ आहे. मी आता शांत बसू शकत नाही. आणि जीवा बाहेर निघालेला असतो तेवढ्यात एका हॉस्पिटलमधून जीवाच्या नंबरवरती फोन येतो. तेव्हा जीवा तो फोन उचलतो आणि म्हणतात, प्लीज नंदिनी देशमुख. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो हो बोला ना, नंदिनी देशमुख माझी बायको. त्यावेळेला लगेच तिकडून बोलतात की प्लीज तुम्ही हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर या, त्यांना ॲडमिट केलेलं आहे. हे ऐकून जीवाच्या हातातील मोबाईलच खाली पडतो. तेव्हा काव्या घाबरते आणि काव्या जीवाला बोलते, जीवा काय झालंय? तेव्हा जीवा कसलाही विचार न करता काव्याच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देतो आणि काव्याला बोलतो, काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नंदिनीला जर का काही झालं तर तुला मी जबाबदार ठरवेन, मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. खरं सांगायचं तर काव्या मी तुला ओरडून ओरडून सांगत होतो, खरं सांगायचं तर मला इच्छाच नाही आहे तुझ्याशी बोलायची, तू असं कसं काय वागू शकतेस? अगं जरा तरी विचार करायचा ना वागताना, आपण काय वागतोय काय नाही या गोष्टीचा जर का विचार केला असतास तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. पण हे सर्वच तुझ्यामुळे घडलं. खरं सांगायचं तर मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला पार्थ आणि मालिनी बोलतात, जीवा काय झालंय? त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय. तेव्हा मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसतो. इकडे नंदिनीच्या आई वडिलांना सुद्धा ही बातमी कळ कळालेली असते. ते सुद्धा हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. सगळेजण हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मालिनी जीवाला बोलते, जीवा शांत हो, खरं तर याला तुझी काही चूकच नाहीये. खरं तर जे काही झालं ते चुकीचंच झालं. तुला खरं तर सांगायची वेळ सुद्धा मिळाली नाही. तू नंदिनीशी लग्न केलंस, पण तू नंदिनीशी लग्न करून सुद्धा ते लग्न जपण्याचा प्रयत्न करतोयस. पण काव्या काव्या मात्र घरात आल्यापासून आरडाओरडा, मोठमोठ्यानी बोलणं, दुसऱ्याला तुडसपणे वागवणं एवढंच मात्र तिला जमतंय. तेव्हा काव्या हॉस्पिटलमध्ये मालिनीला बोलते, काकू प्लीज माझ्या बाजूने विचार करा. त्यावेळेला काव्याची आई मोठ्याने बोलते, काय तुझी बाजू काव्या? तुझ्या बाजूनी कसला विचार करायचा? काव्या तुझी लहानपणापासूनची सवयच आहे घाणेरडी. खरं सांगायचं तर तुला तुझं काही दुसऱ्याने घेतलेलं आवडतच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, ताईने तुझ्याजवळून तुझ्या जीवाला हिसकावून घेतलं नव्हतं, तर तुझ्या जीवाने स्वतःहून तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं. हवं तर तू आम्हा सगळ्यांना विचारू शकतेस. पण तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मालिनी बोलते, बघितलंच काव्या, आज फक्त तुझ्यामुळे आमच्यावरती ही वेळ आली आहे. खरं तर काव्या तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं एवढंच तुला जमतं. पण काव्या आज चांगलीच तोंडघशी आपटलीस. मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. त्यावेळेला काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, पुरे, सगळ्यांनी पुरे करा. मुळात तुमचं काय चालू आहे तेच मला कळत नाही आहे. अरे का सारखा आकांड तांडव करताय? मान्य आहे माझं चुकलं, पण प्लीज मला समजून तरी घ्या. जर का मला समजून घेतलं तर मला बरं वाटेल. त्यावेळेला मात्र काव्या असं बोलताच यशवंतराव बोलतात, काव्या मला खरं तर तुझ्या या वागण्याची खूपच कीव येते. काव्या मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. आज एक गोष्ट मात्र मला कळून चुकलंय, ते म्हणजे प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस. आता मात्र मला तुझ्याशी या गोष्टीवर बोलायचं नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, जीवा तू तरी निदान समजून घे. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, काव्या माझ्या समोर सुद्धा येऊ नकोस. माझ्या समोर यायचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ मी काय करेन ते. मुळात मला तुझं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या समोर यायचा प्रश्नच येत नाही. आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा मी तुला आयुष्यातून उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच क्लिअर. आता काही झालं तरी सुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही आणि मला आता कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. आता सगळंच समाप्त आहे आणि विषयच क्लिअर करा. आता लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी संपल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र मालिनी बोलते, प्लीज तू त्याच्यापासून लांब राहा काव्या. आणि तू कितीही प्रयत्न केलास नंदिनीला जीवापासून तोडण्याचा तरी सुद्धा मी तुझं लग्न जीवाशी होऊ देणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे काव्या, लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र काव्याला धक्काच बसतो आणि काव्या चक्क तिच्या आईकडे बघतच बसते. त्यावेळेला तिची आई बोलते, काव्या, मालिनीताईंचा निर्णय मला पटतोय. खरं सांगायचं तर मालिनीताई जे काही बोलतायत ते मला सगळं पटतंय. आज तुझ्यामुळे नंदिनीवरती ही वेळ आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. सगळेजण काव्यावरती चिडलेले असतात, कारण काव्याने खूप मोठा आगाऊपणा केलेला असतो. जीवा तर काव्याच्या कडे काव्याकडे तर बघतच नसतो. काव्या पार्थकडे जाते त्यावेळेला पार्थ मात्र काव्याला हात दाखवतो आणि म्हणतो, मला बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या जो काही मूर्खपणा करते तो नीट समजून घेईल का आणि खरोखर पार्थ सोबत कायमचा संसार करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.